नमस्कार. कोटेकल्लूर येथील प्रल्हाद पेदापुरे या शेतकऱ्याच्या गोठ्यात आग लागून अतोनात नुकसान.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर तालुक्यातील जुनं कोटेकल्लूर जे आहे त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे पाहता की एका शेतकऱ्यांच्या गोट्याला आग लागली आणि आगीतून अनेक जे घरगुती साधनं आहेत ती जळून खाक झाली. त्याचबरोबर जनावरांनाही याचं शेकोटी चांगलीच भाजल्याचं आपल्याला कुठेतरी लक्षात येतं.
देगलूर तालुक्यातील कोटेकल्लूर गावातील प्रल्हाद गंगाराम पेदापुरे यांच्या शेतातील गोठ्याला आग लागून अतोनात नुकसान झाले आहे. ऐन नागपंचमीच्या सणादिवशी शेतीत कोणीही नसताना अज्ञात व्यक्तीने आग लावल्याचे गावकऱ्याकडून सांगण्यात येते. प्रल्हाद पेदापुरे यांचे घरकुल योजनेचे बांधकाम चालू असल्यामुळे ते कुटुंबियासह शेतात वास्तव्यास होते. त्यांच्या या गोठ्यात घरगुती साधनं, शेतीची अवजारं, कीटकनाशके, फवारा आणि जनावरं होती. या आगीमुळे त्यांचे अतोनात नुकसान झाले असून शासनाकडूनही या घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे. गेल्या वर्षीही प्रल्हाद पेदापुरे यांच्या शेतात वीज पडून कडबा आणि इतर साधने जळाली होती. शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्याकडून करण्यात आली आहे. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.
माझं नाव राजेश्वर गंगाधर पाटील, कोटेकल्लूर. आणि प्रल्हाद गंगाराम पेदापुरे यांच्या इथं बैल याचं पुरं इथं राहणं होतं. यांच्या छपरीला जाळ लागलेलं आहे साहेब. बैल जळून गेलेला आहे 25% आणि याचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
हे कधीची घटना आहे आणि काय?
हे पंचमी दिवशी संध्याकाळी 7 वाजता.
आणि तुम्हाला कशा पद्धतीने कळालं किंवा कसं माहीत झालं?
ते आमचे काही मुलं खताला गेले ते दूध टाकायला, याचे येता येता बघून आम्हाला गावामध्ये फोन लावून सांगल्या बरोबर आम्ही इथं पोहोचल्या.
या ठिकाणी काय काय साधनं होती, काय सांगा?
हे आवताचं सामान होतं, घरगुती सामान होतं, पेट्रोलचा डब्बा होतं, फवारणीचे डबे होते, समजा औषधं होती इथं. समजा सामान आवताचं पूर्ण जळून गेलं, बाज पलंग काय आहे ते पुरं त्याचं होतं, संसार पुरं उद्ध्वस्त झाला.
हे सर्व झाल्याच्या नंतर काही प्रशासनाकडून कुणी आलेलं आहे का किंवा पाहणी केली का काय?
हो, तलाठी साहेब आलते, येऊन बघून, कृषी अधिकारी आलते, येऊन बघून गेले, पंचनामा करून गेले, पर अजून काही याची निर्णय नाही.
काय तुमची एकूणच काय मागणी असणार आहे या संदर्भात?
ते आमचे काय गरीब माणूस, मजूर करून पोट भरणारा माणूस आणि रोजगारी करणारा माणूस, याला काहीतरी भेटावं म्हणून आमचा एवढा अपेक्षा आहे.
माझ्यासोबत आहेत कोटेकल्लूर ग्रामपंचायतचे माजी सरपंच अनिल पाटील. या ठिकाणी आपल्या गावच्या एका शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, काय सांगाल याबद्दल?
ते घरकुल आल्यामुळं इथं राहत होते. त्यांचं पंचमी दिवशी 29/7/2025 रोजी गोट्याला जाळ लागून त्याचं खूप नुकसान झालेलं आहे. आणि माणूस आपला हे गरीब माणूस, अत्यंत गरीब, मजुरी करून पोटावर जगणारा माणूस, याचं साहित्य खूप जळून खाक झालेलं आहे. शासनानं कळकळीनं यांना जास्तीत जास्त मदत करावी हे आमच्या गावातर्फे सर्वांतर्फे विनंती आहे साहेब.
या गोट्यामध्ये जनावरं सुद्धा होती अशी आम्हाला माहिती मिळाली. नेमकं
दोन बैल होते आणि खूप सामान होतं, साहित्य, अवताचं साहित्य होतं, औषध फवारणीचे डबे आणले होते, तेही पण जळून गेले. ह्याचं खूप जवळपास नुकसान खूप झालेलं आहे.
आपण एक माजी सरपंच किंवा एक प्रतिनिधी म्हणून काय सांगाल आपण?
या व्यक्तीला शासनाकडून लवकरात लवकर जास्तीत जास्त मदत मिळाव एवढी आमची विनंती आहे साहेब.
माझं नाव मारुती मोतेवार, कोटेकलूर, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि रोजगार सहाय्यक पण आहोत. मौजे कोटेकलूर, तालुका देगलूर येथील श्री प्रल्हाद गंगाराम पेदापुरे हे अतिशय अल्पभूधारक शेतकरी असून त्यांनी मोलमजुरी करून त्यांचा उदार करतो आणि त्यांच्या आहेत आणि त्यांच्या घराचे घरकुल आल्यामुळं घरी एका प्लॉटमध्ये तीन भाऊ असल्यामुळं राहण्यासाठी जागा कमी असल्यामुळं त्यांनी शेतामध्ये येऊन एक चांगल्या पद्धतीचे गोटा, जनावराचा गोटा आणि माणसं राहण्यासाठी सुद्धा अशी चांगली व्यवस्था करून त्यांनी 2 वर्षापासून राहत होती. ते अशा ठिकाणी राहत असताना थोडं अडचणीमुळं 24 तास राहतात इथं, परंतु छोट्याशा अडचणीमुळं गावाकडे गेले असताना त्यांनी शेतातून तेवढीच संधी बघून एक अज्ञान व्यक्तीने येऊन त्याला आग लावली आणि आग लावल्यामुळे यांचं भरपूर असं मोठं नुकसान झालं. बैलाला पण ते भरपूर 40% प्रमाणात जळाला असं डॉक्टरांनी पण सांगितलेलं आहे. त्यांच्या गोट्यामध्ये घरगुती वापराचं भरपूर असं सामान, म्हणजे उदाहरणामध्ये ते आपलं बाज वगैरे, आपलं खाण्याचं साहित्य, अन्नधान्य आणि कपडे लत्ते असे संपूर्ण काय बरंचसं घरगुती वापरायचं सामान साहित्य होतं आणि परिपूर्ण 90% जळून या ठिकाणी खाक झालं. आणि असा अज्ञान व्यक्तीने ह्या अल्पभूधारकावर अन्याय केला. आणि अगोदर गेल्या वर्षीसुद्धा निसर्गानं सुद्धा यांच्यावर कोपलं होतं. वीज पडून त्यांचं एक 2000 कडबा आणि भरपूर साहित्य जळालं होतं शेतात. त्यांनी अशा पद्धतीनं निसर्गानं सुद्धा कोपलंय. तरी आपलं शासनानं या गरीब अल्पभूधारक शेतकऱ्यांना यांचं नुकसान पाहून काहीतरी ताबडतोब त्यांना काहीतरी आर्थिक मदत करावं असं आमच्या गावतर्फे, गावाची सगळ्यांची इच्छा आहे.
खरं तर नागपंचमी ही आनंदाचा दिवस असतो आणि या दिनाच्या निमित्तानं सण आनंदात केला जातं, परंतु दुर्दैवानं त्याच दिवशी आपल्या शेतातील गोट्याला आग लागली आणि जे काही आपलं साधन या ठिकाणी होते ते सगळे जळून खाक झाले. काय सांगाल तुम्ही?
काय नाही सर, मी दिवसभर शेतातच होतो. मग संध्याकाळी मी 6:30ला इथून निघालो. मुलगा घरला गेला. घरून येताना त्यानं मी इकडून तिकडे गेलो. माझ्यासोबतच माणसं आलेत आणि इथं होत्या दिवसभर. मग मी घरी जाऊन एक 15-20 मिनिट चहा पाणी करून असं बसलो. बसलो की मुलगा बाहेर निघाला, कोट्याला जाळ लागले म्हणून म्हणल्या, लगेच निघाल्या.
गोट्यामध्ये तुमचे जे गोटा आहे त्यामध्ये काय काय होतं आणि काय काय जळून खाक झाले?
आता दाणे, गहू, तांदूळ आणि फवारणीची औषधं, फवारणीचा डब्बा, बाज असे सामान होते सर. घरकुल आले, घर बांधला त्याच्यामुळे इथं राहवलेले 2 वर्ष झाले शेतात आणि सोयाबीन जळालंय.
आणि या व्यतिरिक्त तुमची जी जनावरं होते, जनावरांना कशा पद्धतीचं म्हणजे सध्या कशी स्थिती आहे, काय सांगाल?
आता एक तर बैल आता बिमार आहे सर. हां.
म्हणजे जनावरांनाही याचं जे काही शेकोटी आहे ती चांगलीच लागली असं म्हणता येईल?
हो, जास्त जळाले सर, 40-45% जळाले मिळेल सर.
काय मागणी आहे तुमची शासनाकडे?
तर काहीतरी त्याला घडलेलं देऊ द्या सर, काय हरकत नाही.
शेतकरी आहेत त्यांनीही या ठिकाणी पाहणी केली असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. मागील वर्षामध्ये सुद्धा या शेतकऱ्यांना निसर्गाच्या कोपाला सामोरे जावं लागलं. वीज पडून यांचं अतोनात नुकसान झालं होतं आणि यंदाही अशाच पद्धतीनं अत्यंत चांगला सण उत्सव जे शेतकऱ्यांसाठी असतं ते नागपंचमीच्या सणाच्या दिवशी सुद्धा नुकसान यांना सहन करावं लागलं. यांच्या गोट्याला जी आग लागली या आगीमध्ये जनावरं, त्याचबरोबर घरगुती साधनं आणि जे काही अवताची अवजारे आहेत ती अवजारं आणि जे काही फवारणीसाठी आणलेली औषधी आहेत ती सुद्धा औषधी जळून खाक झाली आणि फवारणीचा डब्बा तोही या आगीमध्ये जळालेला आहे. गावकऱ्यांकडून एकच म्हणणं आहे की या ठिकाणी या शेतकऱ्यांना जे काही नुकसान झालेलं आहे त्यासाठी शासनानं काही भूमिका घेतली पाहिजे. या ठिकाणी शासनाने जरी पाहणी केली, इथं येऊन चौकशी केली तरी सुद्धा त्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळाली पाहिजे, जेणेकरून शेतकरी हा जगला पाहिजे. जगाचा पोशिंद्याला शासनानं आर्थिक मदत करावी या भूमिकेतून सर्व गावकऱ्यांची मागणी आहे. शासन यावरती नेमकी कोणती भूमिका घेणार आहे ही पाहणं महत्त्वाचं आहे.